नमस्कार, Nitu's Corner मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोणत्याही भाजीची रेसिपी पाहणार नाही आहोत, पण भाजीसाठी काही पूर्वतयारी करून ठेवली तर आपली भाजी कशी चविष्ट आणि पौष्टिक बनेल हे पाहणार आहोत. प्रत्येक गृहिणीने हे करून ठेवलं तर अगदी काम झटपट होतं आणि शिवाय तुम्ही जे काही बनवता ते हेल्दी आणि टेस्टी देखील बनतं. सकाळी डब्याची घाई तर प्रत्येक घरातच असते, मग अशा वेळी जर अशी काही पूर्वतयारी असेल तर आपली कामं अगदी झटपट होतात. शिवाय याच कुटापासून आपण एक मस्त चटणी देखील करू शकतो, ते मी शेवटी सांगेन. तर आता इथे आपण शेंगदाणे भाजून घेतो आहोत. हे साधारण अर्धी वाटी इतके शेंगदाणे आहेत. सर्व साहित्य मी अर्ध्या अर्ध्या वाटीच्या प्रमाणात घेतलेलं आहे. तुम्ही हे तुमच्या गरजेनुसार वाढवू शकता. बऱ्याच घरांमध्ये शेंगदाण्याचं कूट वापरलं जातं. कोणत्याही रस्सा भाजीमध्ये किंवा सुक्या भाजीमध्ये देखील हे शेंगदाण्याचं कूट टाकलं जातं. अगदी मेथीच्या भाजीमध्ये, गवारीच्या भाजीमध्ये पण आपण शेंगदाण्याचं कूट वापरतो, त्यामुळे भाजीची टेस्ट खूप छान लागते. आता इथे आपण कराहाळे घेत आहोत. हे जर माहीत नसेल तर तुम्ही किराणा मालाच्या दुकानामध्ये दुकानदाराला मागितले तर ते तुम्हाला अगदी बरोबर देतील. साधारण जिरीच्या आकाराचे पण छान काळे कुळकुळीत असे हे कराहाळे असतात, खूप टेस्टी लागतात. म्हणजे याची चटणी बऱ्याच जणांना माहीत असेल, पण भाजीमध्ये देखील जर हा कारळ्याचा कूट टाकला तर भाजी देखील खूप सुंदर होते. स्पेशली वांग्याची भाजी किंवा पावट्याची रस्सा भाजी यामध्ये जर तुम्ही कारळ्याचा कूट वापरला तर अप्रतिम टेस्ट येते. हे तुम्ही नक्की करून पहा. फक्त शेंगदाण्याचा कूट वापरण्याऐवजी कराहाळे, शेंगदाणे असं मिक्स वापरलं तर नक्कीच त्याची चव वाढते. आता हे देखील आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत, खरपूस मस्त तडतड उडेपर्यंत भाजायचे आणि आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. ही सर्व मिश्रणं थंड करायची आहेत. आता यामध्ये आणखी एक आपण घेणार आहोत ते म्हणजे पांढरे तीळ. आता सध्या थंडीचे दिवस आहेत आणि या थंडीच्या दिवसांमध्ये शेंगदाणे, कराहाळे आणि तीळ हे तीनही पदार्थ आपल्याला अगदी फायद्याचे आहेत. त्यामुळे ही चटणी किंवा हा शेंगदाण्याचा आणि तीळ कारळाचा कूट तुम्ही नक्की करून ठेवा आणि भाज्यांमध्ये वापरला तर सर्वांनाच याचा फायदा मिळेल. आणि ज्या भाजीमध्ये तुम्ही हा तीळ कराहाळे व शेंगदाण्याचा कूट टाकाल ती भाजी तर अप्रतिम टेस्टी होते. म्हणजे नेहमीचीच भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने जर आपण केली तर त्याची टेस्ट आणि त्यापासून मिळणारे फायदे देखील आपल्याला नक्कीच मिळतात. तर इथे आपण हे तीळ देखील छान भाजून घेतलेले आहेत आणि हे सर्व मिश्रण आपल्याला थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. तर इथे पहा, आपण तीळ, शेंगदाणे आणि कराहाळे असं सगळं एकत्र वाटून घेणार आहोत. पण तुम्ही हे सेपरेट सेपरेट देखील वाटून घेऊ शकता. म्हणजे जास्त प्रमाणात जर हे घेतलं एक एक वाटीच्या प्रमाणात आणि सेपरेट कूट करून त्याचा सेपरेट भरण्यांमध्ये भरून ठेवलं तरी देखील चालेल आणि गरजेप्रमाणे तुमच्या आवडीचा कूट आवडीच्या भाजीमध्ये तुम्ही टाकू शकता. तर त्याचसोबतच इथे आणखी एक तुम्हाला मी ट्रिक सांगत आहे.
जर तुम्हाला याची चटणी करून ठेवायची असेल, 8-15 दिवस आरामशीर टिकते, तर यामध्ये थोडासा सोललेला लसूण, तिखट आणि मीठ टाकून हे तुम्ही फिरवून घेऊन चटणी म्हणून देखील वापरू शकता. तर इथे मी लसूण किंवा तिखट मीठ टाकणार नाहीये, हे फक्त मी असंच ठेवणार आहे. बऱ्याचशा कुटुंबांमध्ये केवळ शेंगदाण्याचं कूट हे अगदी रेग्युलर वापरलं जातं. काही जणांना कोलेस्ट्रॉलचा काही त्रास असेल तर शेंगदाणे वापरू नका असा डॉक्टरांचा सल्ला असतो किंवा कमी वापरा, तर त्यांच्यासाठी हा खूप छान पर्याय आहे. तीळ आणि कारळे तसेही आपल्या हाडांच्या समस्येसाठी खूप चांगले असतात, त्यामुळे असं एकत्रित मिश्रण तुम्ही जर भाजीसाठी वापरलं तर त्या भाजीची टेस्ट तर नक्कीच वाढेल, पण त्याची पोषण मूल्य देखील आपल्याला मिळतील. केवळ भाजीमध्ये हा कूट टाकल्याने भाजीची टेस्ट वाढते असं नाही, तर या शेंगदाण्याच्या कुटामध्ये जर थोडंसं तिखट मीठ टाकलं आणि थोडं कच्चं तेल मिक्स करून घेतलं तर चपाती किंवा भाकरीसोबत खूप छान लागते. अगदी भातासोबत देखील ही चटणी तुम्ही खाऊ शकता. नक्कीच तुम्ही 4 घास जास्तीचे खाल. हा व्हिडिओ जर उपयोगी वाटला असेल तर इतरांनाही शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेचच करा.